झाडाला विजेचा धक्का लागल्यानं अंजप येथील अर्जुन मिनमिने यांचा करुण अंत. कर्जत तालुक्यात विजेचा धक्का लागून मागील महिन्यात एका शाळकरी मुलाचा देखील मृत्यू झाला होता. याआधी एका शेतकऱ्याच्या दोन म्हशी देखील विजेची तार तुटल्यानं मृत्युमुखी पडल्या होत्या. आज दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी अंजप या गावातील तरुण कळंबोली येथील उपअभियंता यांच्या कार्यालयाशेजारी झाडाला हात लावल्यानं मृत्युमुखी पडला आहे. सदर व्यक्ती अंजप येथील असून त्यांचं नाव अर्जुन मोरेश्वर मिनमिने असं आहे. हा व्यक्ती दुपारी साडेतीन वाजता मृत्युमुखी पडला असून देखील कुठलाही महावितरणाचा अधिकारी जागेवर न फिरकल्यानं सर्व ग्रामस्थ संतप्त झाले होते. त्यामुळे संतप्त जनतेने कर्जतमधील वीज घालविण्याचा आग्रह केला.
एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळं, गलथानपणामुळं माझा भाऊ आज आम्हाला सोडून गेलेला आहे. एम एस सी बीचे हे जो कारभार आहे हा खूप भयानक आहे. हा जो माझा भाऊ होता हा एकटाच घरी कमवता होता. त्याला दोन मुलं आहेत, आईबाप आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलं कुटुंबाचं पालनपोषण करणारं कोणी नाही आहे. तर याचं जबाबदारी जी आहे ही एम एस सी बीने घ्यावी आणि त्याचप्रमाणे या संदर्भात जे जे लोकं असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी. त्याचप्रमाणे एम एस सी बीकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचं जर सहाय्य मिळालं नाही तर आम्ही ही जी बॉडी आहे ती आम्ही ताब्यात घेणार नाही आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलांचं पालनपोषण जे आहे ते करण्यासाठी एम एस सी बीने त्याची जबाबदारी घ्यावी अशी आमची विनंती आहे.